कोकणात भाजपामध्ये जोरदार इन्कमिंग सुरूच असल्याचं बघायला मिळत आहे. भाजपाच्या इन्कमिंग मागील खरा चेहरा आता समोर आलाय. रवींद्र चव्हाण यांचे विश्वासू अनिकेत पटवर्धन यांच्यामुळे महाविकास आघाडीला धक्के बसलेत. अनिकेत पटवर्धन यांच्यामुळे कोकणात भाजपाची मुसंडी बघायला मिळते. अनिकेत पटवर्धन यांच्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये समन्वय बघायला मिळतोय. धैर्यशील पाटीलपासून वैभव खेडेकर यांच्यापर्यंत बडे मासे गळाला लावण्यात पटवर्धन यांची महत्त्वाची भूमिका आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये समन्वय राखण्यात पटवर्धनांचं मोलाचं योगदान बघायला मिळते आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत,
गौरी, आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे. त्यामध्ये कोकणात देखील मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. कालच खेडेकर यांनी पक्षप्रवेश केला. या सगळ्या पक्षप्रवेशामागे नेमकं सूत्रधार कोण अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगली होती. मात्र यातील खरा सूत्रधार आणि जे समन्वयाची भूमिका बजावतात असं नाव आलंय ते म्हणजे अनिकेत पटवर्धन. अनिकेत पटवर्धन हे रवींद्र चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक आहेत. मागील मात्र मागील काही दिवसांपासून भाजपमध्ये जी जोरदार इन्कमिंग सुरू आहे त्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावल्याचं देखील समजतंय. आपण जर बघितलं असेल तर महायुतीमध्ये कोकणात समन्वय राखण्यासाठी देखील अनिकेत पटवर्धन यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे आणि याचमुळे रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्याकडे काही महत्वाची जबाबदारी देखील दिलेली पाहायला मिळते. आणि याचमुळे कुठेतरी कोकणात मोठ्या प्रमाणात ठाकरे असतील, ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पाडणं असेल किंवा काँग्रेसला खिंडार पाडणं असेल, ही महत्वाची भूमिका बजावताना ते पाहायला मिळते.
नक्कीच नक्कीच खरं तर सुशांत, त्यामुळे कोकणातील राजकीय समीकरणं कशी बदलतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्य धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.